नमस्कार मित्रांनो मी नुकताच आता दिल्लीमध्ये आलो आणि इथे आल्याबरोबर मला एक वाईट बातमी काढाली की जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोऱ्याजवळ एक दुर्दैवी रेल्वेची घटना घडली की जिथे लखनऊहून मुंबईला जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली आणि या अफवेमुळे प्रवासी घाबरले आणि त्यांनी उलट्या बाजूला उड्या मारल्या आणि नेमकी त्याच वेळेला त्या बाजूने कर्नाटका एक्सप्रेस येत होती आणि त्या कर्नाटक एक्फच्या खाली काही एक प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं बातमी आलेली आहे काही प्रवासी जखमी झालेले आहे मी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशीही बोलणं केलं काही अधिकारी डी आर एम मॅडम तिथे पोचल्या कलेक्टरही पोचले सगळे मदतकार्यही सुरू झालेलं आहे एक बॉडी जळगावलाही आणण्यात आलेले आहे अशा दुःखद प्रसंगी आपल्या जळगाव जिल्ह्याच्या लोकांनी नेहमीच सा एकमेकांना साथ दिलेली आहे आणि यावेळेसही आपण सगळ्यांनी शांतता बाळगून या जखमींना मदत करावी ती केलेलीच आहे सगळ्यांनी आणि म्हणून या प्रसंगी जे मृत्यू पावले त्यांच्या आतम्या शांती देव प्र परमेश्वर आणि जे जखमी झालेले आहेत त्यांनाही आपण सगळ्यांनी मदत करावी शासनाच्या परीने शासन जे काही त्यांना मदत करायचं ते नक्कीच करेल पण आपण सगळ्यांनी या प्रसंगी जे मदतकार्य केला त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी पुन्हा शांतता बाळगावी असं आवाहन करतो धन्यवाद